सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेले उजनी धरण 100% भरल्यानं आता सोलापूर जिल्ह्यासह नगर, उस्मानाबाद आणि पुणे जिल्ह्यातील अनेक भागाचा पिण्याच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. सध्या उजनी धरणातून किती क्युसेकनं विसर्ग सुरू आहे, तसंच धरणात आवक किती आहे, धरणात पाणीसाठा किती झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे काही अपडेट्स असतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज रविवार रात्री 9 वाजण्याच्या आकडेवारीनुसार मुळशी धरणातून 30,218 क्युसेक इतका विसर्ग करण्यात आलेला आहे. तर खडकवासला धरणातून 45,705 क्युसेकनं विसर्ग करण्यात आलाय. धरणात दौंड इथून मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग सध्या 1,05,789 क्युसेक इतका झालेला आहे. एकूण 113.48 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा 49.83 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 93.1% आहे. तर दुसरीकडे वीर धरणातूनही विसर्ग वाढवण्यात आलाय. वीर धरणातून 63,173 क्युसेक इतका विसर्ग करण्यात आलाय. उजनी धरणातून भीमा नदीत रात्री 8 वाजता 40,000 क्युसेकनं विसर्ग करण्यात आलाय. पाऊस वाढला तर या विसर्गामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. भीमा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.